नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमाच्या हातातली अंगठी निघत नसते म्हणून रमा मात्र ती अंगठी कापून आता अक्षयला परत करते. त्यामुळे तिच्या हातातनं खूप रक्त येतं आणि तिच्या बोटाला खूप दुखापत होते. तेव्हा अक्षय म्हणतो की तू अशी दुखापत करून मला अजून त्रास देते आहे, तुला असं दुःखात बघून मला काही सहन होणार आहे का? तेव्हा मात्र रमा म्हणते की तुम्हीच म्हणाला होता ना, जोपर्यंत ही अंगठी तुझ्या बोटात आहे तोपर्यंत आपलं प्रेम कायम आहे आणि मनात राहील, तर त्यामुळे आता ही अंगठी मी काढली आहे आणि इथेच आपलं प्रेमही संपलं आहे असं मात्र ती सांगते. तेव्हा आता मध्येच साई म्हणतो, कळलं ना, चल आता तू इथे अजून एक मिनटंसुद्धा थांबायचं नाही आणि इथून निघ असं मात्र तो अक्षयला बोलतो. तेव्हा अक्षय त्याला इग्नोर करतो आणि रमाला म्हणू लागतो की हे बघ, मला असं काही ऐकायचं नाही आणि तुला जर हेच सांगायचं आहे तर माझ्याकडे बघून माझ्या डोळ्यात डोळे घालून हे सांग. तर तेव्हा मात्र रमा डोळे पुसते आणि हिंमत करून आता अक्षयशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून ती सांगू लागते की माझं तुमच्यावर प्रेम नाहीये, आता आलं का तुमच्या लक्षात? तेव्हा मात्र अक्षयला प्रचंड त्रास होतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयच्या हातामध्ये फोटो फ्रेम आणि अंगठी मात्र रमा ठेवते आणि सांगू लागते की इथेच आता आपलं नातं संपलेलं आहे आणि आता कायम आपण असंच राहणार आहोत, तुमचा माझा काही संबंध नाही असं मात्र ती सांगते. तर दुसरीकडे मात्र साई हे ऐकतच असतो. इकडे आता अक्षय ते घेऊन तिथून निघून जातो. तर इकडे त्याची आई साईची ही फोन करून आत्याशी बोलत असते. तेव्हा ती म्हणू लागते की फार वैताग आणला आहे त्या अक्षयने. तर दुसरीकडे आत्या सांगू लागते की आता तुम्ही काळजीच करू नका, यावेळेला मी खरे गुंड पाठवलेले आहे. हे ऐकून मात्र संध्याला प्रचंड टेन्शन येतं. गुंड मात्र आता अक्षयला मारहाण करू लागतात. तर दुसरीकडे रमाला मात्र जाणवत असतं की अक्षय कुठल्या तरी संकटात आहे. आता अक्षयला मात्र सोडवायला पूर्ण मुकादम फॅमिली येणार आहे. सगळ्यात आधी तर त्याचे वडील त्याला यातून बाहेर काढणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.